आज परत ते यायला.
आपण दर्शन घेतलं, नंतर प्रसाद घेतोय.
दाखव वरती गुंदू.
आता प्रसाद दाखवतो. थोडं आले की आता यांना घेतलं ना थोडंफार. आता थोडं 2-3 मिनटं घ्या, 2 मिनटं 2 सेकंद घेतलं आता.
हम सबसे पहले इसे उनकी जो सीख है उसे अपने परिवार में, अपने समाज में अपनाएं. मैं इससे अच्छी बात और दूसरी नहीं होगी, यही कहना चाहता हूँ. और फिर से एक बार बाबा साहब जी को नमन करते हुए अपने दो शब्द समाप्त.
जयंती इथं छोटेखानी साजरी झालेली आहे. खूप आनंदासारखा क्षण आपण इथं अनुभवला ह्या महावीर नगरीमध्ये. पहिल्यांदा असं अनुभवायला आलं आणि आता याच्या पुढे याच्यापेक्षा पण सुंदर आपण जयंती साजरी करू. तसं आपण प्लॅनिंग करू, महिन्याभरापासून प्लॅनिंग होईल.
काच ठेवलेला.
हॅलो फ्रेंड्स, हे बघा आम्ही केली पूजा, वंदना पण घेतली. हे बघा समोरून लाइटिंग वगैरे लावली. आता 14 एप्रिलची. हे बघा दिवे लावले आम्ही. हे खालती कसं झालं आमचं डेकोरेशन हे नक्की सांगा 14 एप्रिलचं. हे वंदना वगैरे घेतली आम्ही. आता जयंतीसाठी आम्ही मिरवणूकमध्ये जाणार आहे. तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हे बघा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. हे बघा मागे पण दिवे वगैरे.
पाणी मागते, दे रे प्यायला त्या बाईला.
दिवाळी होत आहे आणि त्यासाठी तुम्ही सर्व जमलेले आहात आणि ही दिवाळी जल्लोषाने साजरी व्हावी या खातीर तुम्ही सर्वांना खूप खूप शुभेच्छा. जय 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 जय.
उपाध्यक्ष बबलूभाई नेतकर यांना विनंती करतो, जिथे कुठे त्या ठिकाणी आपल्या बापाच्या जयंतीचा उत्सव साजरा करण्यासाठी सर्व भीमसैनिक तन्मन धनाने या ठिकाणी अहोरात्र परिश्रम घेऊन पहिल्या मिरवणुकीचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. पुन्हा एकदा टाळ्याच्या गजरात आपण त्यांचं स्वागत करूया. फक्त आवाज येत नाही, आवाज आला पाहिजे थोडा. इलेक्ट्रिक वायर आहे, आपण त्याचं देखील या ठिकाणी बाहेर ठेवलं पाहिजे. कोणी
आत्ताच घरी आले फायनली, रात्री 12 वाजले. चला तर मग इथंच व्हिडिओला एंड करते. बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाबू झोपले. बाय.